Ramakrishna Hari. मित्रांनो, मी Shirish Lahade. Dnyaneshwar माऊलींच्या haripathाचं आपण निरूपण करत आहोत. कालपर्यंत 11 अभंग झाले. आज 12व्या अभंगाचं निरूपण आपण पाहणार. 12व्या अभंगामध्ये 4 कडवे 4 ओव्या आहेत. त्यातली पहिली ओवी जी आहे, तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. हा मागे एकदा घेतला, पण Dnyaneshwar mauli पुन्हा हाच विषय एकदा ठासून सांगतात आहे की परमेश्वर प्राप्तीसाठी अनेक तीर्थस्थान, व्रताचरण, नियम पुराणांमध्ये दिलेले आहेत. त्यातले काही व्रताचा उल्लेख पुराणामध्ये खूप ठासून सांगितले आहे. नक्तव्रत, रुद्रव्रत, नीलव्रत, ईशोका द्वादशी व्रत, मंदार सप्तमी व्रत, गौरी व्रत, अनंत व्रत, भीम द्वादशी व्रत, संकष्टी चतुर्थी, एकादशी, नाना व्रत आपल्याला पुराणामध्ये सापडून येतात. अनेक तीर्थांचा उल्लेख आपल्याला पुराणांमध्ये येतो. भारत असा देश आहे की तिथे अनेक पवित्र स्थानं निर्माण झालेली आहेत त्या त्या भागामध्ये, आणि त्या त्या भागाचं दर्शन घ्यावं असं नेहमी लोकांना वाटतं. आपल्याकडे सुद्धा चार महत्त्वाचे आहे, सहा पुऱ्या आहेत, चार धाम यात्रा आहे. अनेक प्रकारचे लोक हे करा म्हणजे तुम्हाला पुण्य लागेल. येन केन प्रकारेण तुम्ही देवाच्या सान्निध्यात जावं हा त्या मागचा हेतू. पण Dnyaneshwar mauli सांगतात की हे सगळं एवढं करा, तीर्थयात्रा करा, उपास तापास करा, कडक उपास करा, जप करा, पूजा करा, यज्ञयाग करा, पण जर हे सगळं करताना भावे विनसिद्धी, मनामध्ये जर भाव नसेल की परमेश्वरच खरा आहे आणि तो माझं सर्व नियंत्रण करतो, मी जे काही करतो ते सगळं परमेश्वराच्या कृपेनेच होतं, ही भावना जेव्हा मनामध्ये निर्माण होते तेव्हाच त्या सगळ्या व्रतांची सिद्धी आपल्याला प्राप्त होते, त्याचं फळ आपल्याला मिळतं. संकष्टी चतुर्थी करायची आणि गणपतीचं दर्शनही घ्यायचं नाही, गणपतीचा मंत्रसुद्धा म्हणायचा नाही, नाही मला संकष्टी आहे, संध्याकाळी उपास मोदक खायचे जायचं. आता तर लोक चंद्रोदय होईस्तोवरसुद्धा थांबायला तयार नसतात. एकादशी व्रत करायचं नाही, मला एकादशी असते, काय करायचं, 2 टाईम खिचडी खायची. मंदिरात गेला का नाही, <clears throat> काही जप केला का नाही, पण त्याचा उपयोग काय? उपवास म्हणजे काय? उप म्हणजे बाजूला, वास म्हणजे सानिध्य. <clears throat> देवाच्या बाजूला तुम्ही सानिध्य, ते देवाची पूजा केली पाहिजे. देवाचं नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचं. डोळे मिटून त्याला आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याला उपवास म्हणतात, त्याला व्रत म्हणतात. <clears throat> माझे नि अनुसंधाने विण स्नान संध्या जप होप दान ते अवघेची जाण मद भजन ते नव्हे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते अर्जुनाला की माझे नि अनुसंधाने विण, माझ्याशी अनुसंधान ठेवल्याशिवाय. मग अनुसंधान कसं ठेवायचं? तर भगवंताशी आपण बोलण्याचा प्रयत्न करायचा. तर ते स्नान संध्या जप याचा काही उपयोग होत नाही. अनुसंधान असेल, भगवंताशी बोलावं असं वाटलं पाहिजे, त्याचं ध्यान करावं असं वाटलं पाहिजे, तरच भगवंत प्राप्त होतो. म्हणून या सगळ्या ज्या आपण काय करतो, उपवास करतो, तीर्थयात्रा, त्याची उपाधी प्राप्त होतात नाही का? आम्ही चारधाम यात्रा केली नाही, आम्ही नेहमी संकष्टी करतो, हे सगळ्या उपाधी आहेत, त्याचा उपयोग काही होत नाही. Dnyaneshwar mauli दुसऱ्या ओवीमध्ये आपल्याला सांगतात, भावबळे आकळे एरवी ना कळे करतळी आवळे तैसा. परमेश्वराने भावाने जिंकता येतं. या भावाला Dnyaneshwar mauli बळ म्हणतात. भावबळे, भावाच्या बळाने काय होतं? आकळे म्हणजे परमेश्वराला आपल्याकडं ओढून घेता येतं, आपल्याला ताब्यात ठेवता येतं. एरवी ना कळे किंवा इतर वेळेस तो तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मग परमेश्वर कळेल कधी? तर भावाच्या बळाने. आपण जेव्हा परमेश्वराचं रूप पाहायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला मनात जो भाव असेल की मला श्रीकृष्णाचं ध्यान करायचं, तर मुरली घेतलेला श्रीकृष्ण मला दिसेल. माझ्या भावाने जर श्रीकृष्ण ध्यान केलं त्याला चक्रधारी श्रीकृष्ण दिसेल, इतरांना राधाकृष्ण दिसेल. जसं मनामध्ये आपण भाव आणू त्या भावाच्या रूपाने भगवान आपल्यासमोर प्रकट होण्याचा प्रयत्न करतो. आता हे कसं शक्य आहे? तर करतळी आवळे तैसार, म्हणजे आपण आपल्या तळ हातामध्ये आवळा घेतला तर तो जसा आपल्याला स्पष्ट दिसतो, तो आपल्या ताब्यात राहतो, आपण त्याला मुठीमध्ये बंद करू शकतो. तसं भगवंताबद्दल जर आपल्याला भाव असेल, बळ असेल, तर आपण परमेश्वराला सुद्धा आपल्याजवळ आणू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात, भावापुढे बळ नाही कोणाचे सबळ. ही जी भावशक्ती आहे, परमेश्वराबद्दलची श्रद्धा आहे, परमेश्वराबद्दलचा भाव की हा हो माझा सर्व मालक परमेश्वर आहे, त्याच्या कृपेनेच मी जगतो, ही भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये निर्माण होते तेव्हा परमेश्वर तुमच्या आपाप ताब्यामध्ये यायला लागतो. तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या दृष्टीस पडायला लागतो. तिसरं ओवी Dnyaneshwar mauli समजून सांगतात, ते पारियेचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे.
दृष्टांत देतात ते माऊली की पारा या नावाचे जे रसायन आहे, पारा तर द्रवरूप असतो पण त्याला धातू म्हणतात. एकमेव तो पदार्थ आहे की तो धातू आहे. म्हणजे धातू म्हणजे काय, जो मूळतः तयार झालेला, त्याला निर्माण केलेलं नाही, निसर्गात तो सापडतो. तर ते पारा रसायन असं आहे की ते जे चुकून जमिनीवर पडलं तर त्याचे बारीक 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 कण सगळीकडे पसरतात. मग परियेचा रवा घेता भूमीवर, रव्या म्हणजे बारीक बारीक कण झालेले आहेत, तर ते गोळा करताना जसे तुम्हाला कष्ट पडतात आणि इतके बारीक कण पसरलेले असतात की तुम्हाला ते गोळा करणं अवघड होऊन जातं. गोळा काही केलं तर अर्धवट काही राहतं, गोळा केलेल्याचा उपयोग होत नाही. भगवान Dnyaneshwar mauli आपल्याला तो दृष्टांत देतात आहे की पारा जसा जमिनीवर सांडल्यानंतर तो गोळा करणं खूप कष्टदायक आहे. यत्न परोपरी साधन तैसे. तसं परमेश्वराला शोधणं, परमेश्वराचं दर्शन घेणं हे इतर साधनांनी अतिशय कठीण आहे. किती प्रयत्न करा, माणूस थकून जातो. लोक जन्मजन्मी तपस्या, तुम्ही जर पुराणात वाचलं असेल की 12 वर्ष तपस्या करूनही काहींना फळ मिळत नाही. आयुष्यभर यज्ञयाग करूनही काहींना त्याचं फळ मिळत नाही. लोक म्हणतात अहो मी कायम एकादशी करतो पण कधीही माझं संकट दूर झालं असं होत नाही. अरे एकादशी केली म्हणजे काय केलं, लंघन केलं, 2 टाईम खिचडी खाल्ली, नाही का. आषाढी एकादशी म्हणजे आपल्याकडे तर आता महोत्सव झाला. म्हणजे काही ठिकाणी तर स्वयंपाकाच्या बाई बोलवतो, अहो आमच्या यांना खिचडी आवडते, पोरांना ते काय केळाचे चिप्स आवडतात, आता मला एकटी बाई जमत नाही, तुम्ही सगळं करून द्या. म्हणजे एकादशी हा खाण्याचा मोठा महोत्सव होतो. वेगळे पदार्थ काय जेवणाव्यतिरिक्तच. सगळ्यांनी मिळून भजन म्हटलंय का नाही, सगळ्यांनी मिळून जप केला आहे का नाही, पूजा केली का नाही. अहो कित्येक घरात 6-6 महिने पूजासुद्धा करत नाहीत. पूजा कार्य झाली तर असे देव गोळा करतात, गंध शिंपडतात, असेच उचलून ठेवतात. काही जण तर नुसतं देवाला जात उठलं की नमस्कार करायचं आणि जायचं. त्या देवावर इतकी धूळ चढलेली असते की आपल्याला पाहतानाच वाईट वाटतं. हे जिथं भाव नाही, तर तुमच्या मनात जर भाव असेल, श्रद्धा असेल, तर तुम्हाला तो देव सजवावसा वाटतो. लहान मुलाला आई सजवते, 6 महिन्याच्या बाळाला काय करते आई, आंघोळ घालते, छान पावडर लावते, टीट लावते, काजळाचा टिपका लावते, छान कपडे घालते, स्वतःच खुश होते. तर बाळाला समजतं का काही की मला नटवलं नाही.
आनंद कोणाला आहे? आईला आहे. तसंच आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा ती छान आंघोळ घातली, त्याला हार घातला, फुलं वाहिले, बाजूने छान फुलं ठेवली, दिवा लावला की तो जे समाधान आपल्याला लाभतं ते पाहून भगवंतसुद्धा खुश होतो. तुम्हाला भाव पाहिजे की हे माझा देव आहे ना, मी त्याला छान नटवणार आहे, त्याची छान पूजा करणार आहे. त्या पूजेने काय मिळतं माहीत नाही, आपला भाव आपल्या हृदयामध्ये प्रकट होण्यास तो अधिक जास्त कारणीभूत होतो. म्हणून इतर जे प्रयत्न आहेत, उपास करणं, तीर्थयात्रा करणं, मग शरीराला कष्ट देणं, काही जण मी निर्जली करतो, पाणीसुद्धा पित नाही. तू पाणी नको पिऊ, खाऊ नको, केलं काय उपासाच्या दिवशी ते सांग. नाही, मग दिवसभर मी पिक्चर पाहिला, कारण मला तहान लागू नये म्हणून मी आपलं कोणाशी बोललो नाही. अरे मग तू जप देवाचं नाव घेत का नाही बसलं? नाही हो, म्हणजे जरा सारखं सारखं जप करायला नको वाटतं. त्या निर्जली उपवासाचा काहीही उपयोग नाही. देवळाच्या मंदिरामध्ये चाल, काही लोक जण काय करतात, चप्पल न घालता जाणार, मग इतकी माझी कडक सेवा. मग जाताना काय केलं, जाताना मित्र गप्पा मारते. मूळ जो आपल्याला कारण आहे ते समजत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप शरीराला कष्ट तर पडतात, पण देव तुम्हाला प्राप्त होत नाही. Dnyaneshwar mauli या अभंगामध्ये चौथं कडवं सांगतात ते, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती. Dnyaneshwar mauli परमेश्वरासारखाच आपले जे गुरु निवृत्तीनाथ मोठे भाऊ यांचा उल्लेख करतात ते. तर निर्गुण म्हणजे काय की गुणात असूनही निर्गुण आहे, ज्याला गुणाची बाधा होत नाही. भक्त निवृत्तीनाथ म्हणजे श्रेष्ठ परमेश्वरच म्हणायचे. नाथ परंपरेमधले भगवान शंकरापासून जी नाथ परंपरा चालू झाली त्याच्यातले ते अनुयायी. तर ज्ञानेश्वर महाराज आपल्याला अभंगात सांगतात आहे की निवृत्ती नाथांनी मला काय केलं हे दिधले संपूर्ण माझ्या हाती. ही जी भक्ती मार्गच मला दिला, जसं आवळा हातात दिला समजतो तसं निवृत्तीनाथांनी मला हे ज्ञान पूर्णपणे दिलेलं आहे. एकदा याच्यामध्ये म्हणतात ते Dnyaneshwar mauli, कृष्णांजन एक वेळा डोळा घातले अढळ, तिमिर दुःख गेले तुटले भ्रांतीचे पडळ, श्री गुरु निवृत्तीनाथ मार्ग दाविला सोजवळ, बाप रखमा देवी वरू विठ्ठलू दिनाचा कृपाळा.
आपल्याला भक्ती करताना कोणत्या तरी गुरुची आवश्यकता असते. गुरुविना ज्ञान आपल्याला पूर्णतः प्राप्त होत नाही. परमेश्वराने सुद्धा गुरु केलेले आहेत. राम अवतारामध्ये गुरु आहे, श्रीकृष्ण अवतारामध्ये गुरु आहे. ते तर भगवंत होते. तर मुळातच सगळं श्रीकृष्णाने तर जगाच्या दाखवण्यासाठी म्हणून सांदीपनी आश्रमात 64 दिवसात 64 विद्या शिकली. इतरांना 12 वर्ष लागतात. अगदी एकलव्याची कथा जरी घेतली तर त्यांनीसुद्धा द्रोणाचार्यांचा पुतळा उभारला, त्यांना स्मरून स्वतःची स्वतः विद्या, पण गुरुचा आशीर्वाद घ्यावा लागतो. तसं तुम्ही कोणातरी संत सज्जनाच्या संगतीत जा, नेहमी चर्चा करा व मला haripath समजून सांगा, किंवा गप्पा मारताना एक दोन मित्र जमले तर हरिपाठावर चर्चा करायची. ज्ञानेश्वरीच्या एखाद्या कडव्यावर, उद्या आपण दुसऱ्या अध्यायावर बोलूया, वाचून या रे. मग आपल्याला जे जे समजलं ते ते बोलावं, दुसरा त्याच्यावर समजलं ते बोलतो आणि आपल्या ज्ञानात भर पडते. गेला 1.5-2 तास जे आहे ते देवाच्या बोलण्यामध्ये आपलं वेळ जातो. फालतू कोणाची निंदा करण्यापेक्षा भगवंताच्या चर्चेमध्ये वेळ घालवणं हा सगळ्यात छान मार्ग आहे. निवृत्तीनाथांनी जसं ज्ञानेश्वरांना ज्ञान दिलं तसं तो आपल्या सर्वांना आपल्या गुरुकडून ज्ञान मिळो ही मी प्रार्थना करतो. संपवण्यापूर्वी एकदा तुम्हाला विनंती करतो की माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि ते एकदाच करा. एकदा केले की परत परत करायची गरज नसते. काय मी पाहिले काही जण काय करतात, रोज सबस्क्राईब करायला जातं, मग आज सबस्क्राईब केलं की दुसऱ्या दिवशी त्याच्यावरची बोट ठेवले की ते अनसबस्क्राईब होतं. लाईक करा आणि चॅनलच्या ज्या कॉमेंट्स आहेत त्याच्यावर रामकृष्ण हरी लिहा. लोक मला व्हॉट्सअपवर हरी रामकृष्ण हरी म्हणतात, तर तसं नाही, कॉमेंट जे आहे यूट्यूब चॅनलचं त्याच्यावर रामकृष्ण हरी लिहा. एवढं बोलतो आणि आज आपलं प्रवचन सांगतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली Dnyaneshwar महाराज की जय, रामकृष्ण हरी.